श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा नांदेडपर्यंत विस्तार. नांदेड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राहणार 65 गट आणि जिल्ह्यात वादळी वारे आणि पावसामुळे 4,500 हेक्टरहून अधिक पिकांचं नुकसान.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना मुंबई वंदे भारत रेल्वेचा नांदेडपर्यंत विस्तार करण्यास रेल्वे मंत्रालयानं मान्यता दिली आहे. त्यानुसार ही गाडी आता नांदेडहून दररोज पहाटे 5 वाजता, परभणीहून 5:40, जालना 7:20 तर छत्रपती संभाजीनगरहून सकाळी 8:15 वाजता सुटेल. परतीच्या प्रवासात ही गाडी मुंबईहून दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी निघून सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी छत्रपती संभाजीनगर, 8 वाजून 5 मिनिटांनी जालना, 9:45 वाजता परभणी तर रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी नांदेडला पोहोचणार आहे. भारताची ही वेगवान व अत्याधुनिक रेल्वे लवकरच नांदेडकरांच्या सेवेत दाखल होईल. नांदेड जिल्हा परिषदेची निवडणूक 65 गटांमध्ये होणार आहे. या प्रत्येक गटामध्ये 2 पंचायत समितीचे असे एकूण 130 गण निवडले जाणार आहेत. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक 7 गट मुखेड तालुक्यात राहतील तर किनवट, हदगाव, लोहा आणि कंधार तालुक्यात प्रत्येकी 6 गटांचा समावेश आहे. नांदेड इथं हरितक्रांतीचे जनक तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि परिसर सुशोभीकरण कामाचं लोकार्पण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते झालं. त्यानंतर त्यांनी शंखनाद या जाहीर सभेला संबोधित केलं. नवीन भारत आपल्या जनतेला आणि सार्वभौमत्वाविरुद्धच्या कोणत्याही धोक्याला चोख प्रत्युत्तर देईल असा संदेश ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जगभरात पोहोचला असल्याचं शहा यावेळी म्हणाले. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाच्या माध्यमातून विभागातल्या प्रत्येक गावात येत्या 5 वर्षात पाणी पोहोचेल असंही त्यांनी सांगितलं. दुष्काळग्रस्त मराठवाडा प्रदेशात पाणीटंचाई दूर करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या कामाचं त्यांनी कौतुक केलं. कोकण आणि कृष्णा खोऱ्यातलं वाहून जाणारं पाणी मराठवाड्यासाठी वळवण्याचं नियोजन करण्यात आल्याचंही शहा यांनी सांगितलं. औद्योगिक विकास महामंडळाच्या ताब्यात असलेल्या नांदेड विमानतळाचं महाराष्ट्र विमानतळ प्राधिकरणाकडे हस्तांतरण करण्यात येणार आहे. याबाबत 20 मे रोजी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक स्वाती पांडे यांनी विमानतळ परिसराची पाहणी करून औद्योगिक विकास महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. नांदेड जिल्ह्यात 11 जून ते 13 जून या कालावधीत झालेल्या वादळी वारे आणि पावसामुळे 4,500 हेक्टरहून अधिक पिकांचं नुकसान झालं आहे. जिल्हा प्रशासनाकडून या नुकसानीचे पंचनामे केले जात आहेत. या नुकसानीबाबत शासनाला लवकरच कळवलं जाईल अशी माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली. पालकमंत्री अतुल सावे यांनी अर्धापूर तालुक्यातल्या काही केळी बागांना भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातर्फे 71 पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षांचे निकाल अवघ्या 13 दिवसात जाहीर करण्यात आले. विद्यापीठातर्फे यावर्षी पेपर मूल्यांकनासाठी प्रथमच अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. दरम्यान विद्यापीठ परिसरातल्या 13 संकुलातील 13 पदवी आणि 45 पदव्युत्तर पदवी, 9 पदविका आणि 8 प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे.
युरिया खत वितरणात अनियमितता तसंच खत नियंत्रण आदेश 1985 आणि जीवनावश्यक वस्तू कायदा 1955चं उल्लंघन झाल्यामुळे कारवाई का करू नये याबाबत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी खुलासा सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. खुलासा असमाधानकारक ठरल्यास इफको कंपनी आणि त्यांच्या जिल्हा प्रतिनिधींवर कारवाई केली जाऊ शकते. नांदेड जिल्ह्यात इफको कंपनीमार्फत 6 जून 2025 रोजी युरिया खताची रॅक वितरित करण्यात आली. सादर केलेल्या पुरवठा नियोजन आणि रेल्वे रॅक यामध्ये 165 मेट्रिक टन तफावत असल्यानं हे निर्देश देण्यात आले. आधार केंद्र चालकांनी आधार नोंदणी आणि सुधारणा केंद्रांवर येणाऱ्या नागरिकांना वेळेत आणि पारदर्शक सेवा पुरवाव्यात. आधार केंद्र चालकांनी त्यांच्या कार्यप्रणालीत अधिक सुधारणा करून नागरिकांच्या सोयीसाठी जबाबदारीनं काम करावं. नागरिकांकडून अतिरिक्त शुल्क आकारल्यास त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई केली जाईल, अशा स्पष्ट सूचना जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिल्या. आधार नोंदणी चालकांसाठी आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. नांदेडमध्ये काँग्रेसच्या वतीनं जय जवान जय किसान तिरंगा महारॅली काढण्यात आली. भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या रूपानं मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेबद्दल भारतीय सैन्याच्या पराक्रमाचा गौरव करण्यासाठी नांदेड शहरातल्या महिलांनी देखील सिंदूर यात्रा काढली होती. नांदेडमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त वेगवेगळे उपक्रम जिल्ह्यात हाती घेण्यात आले आहेत. नांदेड शहरातल्या व्हीआयपी रोडवरील नियोजित पुतळा ठिकाणी शहरातल्या संयुक्त जयंती मंडळाच्या वतीनं शोभायात्राही काढण्यात आली.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.